नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाले याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 2255 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 267 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2713 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 750 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 4161 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती 2 केंदवडा, आवक आलेली 2931 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 2413 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली 301 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 550 रुपये आणि सर्वात दर भेटले 2500 रुपये. तर त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली 78 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 11495 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. तर त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1280 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1725 रुपये. पुढची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळी भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 855 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 9 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता जात आहे उन्हाळी, आवक आलेली 10,680 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.